आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षभर किंवा त्यापेक्षाही जास्त काळ टिकणारं कैरीचं लोणचं कसं करायचं हे बघणार आहोत. कैरीचं लोणचं बनवताना काय काळजी घ्यायची आणि शिवाय लोणचं बनवून झाल्यानंतर ते वर्षभर किंवा त्यापेक्षाही जास्त काळ कसं टिकेल यासाठी काय काळजी घ्यायची हे सांगितलेलं आहे. ते जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी लोणच्यासाठीच्या ज्या कैऱ्या मिळतात त्या घेतलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्या आणल्यानंतर त्याला चीक लागलेला असतो, बऱ्यापैकी कचरा लागलेला असतो, त्यामुळे ह्या ज्या कैऱ्या आहेत ह्या एक तासभरासाठी तरी पाण्यात ठेवायच्या. त्यानंतर ह्या कैऱ्या पाण्यातून काढून एका कोरड्या कपड्याने पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर मग ज्या ठिकाणी लोणच्यासाठीच्या कैऱ्या फोडून देतात तिथून ह्या कैऱ्या फोडून आणायच्या. तर कैऱ्या फोडायला देताना देठाकडचा जो भाग आहे कैरीचा तो आधी कट करायचा आणि मग त्या कैऱ्या फोडण्यासाठी द्यायच्या. त्या कैऱ्या फोडून आणल्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कचरा असतो, त्यामध्ये जी कोय किंवा बाठ असते ते आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे आणि ह्या कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या एक एक करून आपल्याला एका कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत, कारण त्यावर बऱ्यापैकी कचरा लागलेला असतो आणि त्यामुळे मग कैरीचं जे लोणचं आहे ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण एक एक फोड अशा प्रकारे पुसून घेणार आहोत आणि त्यामधला जो कचरा आहे तो सगळा काढून टाकायचा. आता ह्या पुसून घेतलेल्या ज्या फोडी आहेत त्या एका वेगळ्या पातेल्यामध्ये ठेवल्या आहेत. तर इथे आपण जे पण लोणच्यासाठी भांडी चमचे वापरणार आहोत तर हे पूर्णपणे कोरडे असले पाहिजे, त्यात एक थेंबही पाणी नसलं पाहिजे. आता ही कैरी साफ करताना ह्याच्यावर एक पातळ असा थर असतो तो देखील काढून टाकायचा, म्हणजे मग जे लोणचं आहे ते खराब होत नाही, नाहीतर मग ह्या पातळ जो थर असतो यामुळे कैरीचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर आता सगळ्या कैरीच्या फोडी इथे स्वच्छ करून झालेल्या आहेत, त्या मी इथे एका पातेल्यात ठेवल्या आणि सगळा कचरा इथे एका बाजूला ठेवला. आता कैरीच्या फोडी इथे दोन पातेल्यांमध्ये करून घेतला आहे, कारण आपल्याला ह्या कैरीच्या फोडींना हळद आणि मीठ लावून रात्रभरासाठी किंवा दिवसभरासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर 3 किलो कैरीच्या फोडी आहेत, त्यासाठी इथे 3 चमचे मीठ आणि 3 चमचे हळद असं प्रमाण घ्यायचं आहे. तर ते या कैरीच्या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्यानंतर मग याच्यावर एक स्वच्छ कोरडं झाकण ठेवायचं आणि हे रात्रभर जर तुम्ही संध्याकाळी फोडी स्वच्छ केल्या असेल तर रात्रभरासाठी ठेवा किंवा मग सकाळी जर लावलं असेल तर दिवसभरासाठी ठेवा. तर हे पहा, रात्रभरासाठी ह्या फोडी ठेवल्या होत्या आणि त्याला हे हळद आणि मीठ अगदी व्यवस्थित लागलेलं आहे, परंतु मिठामुळे ह्या फोडींना थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे मग आपण ह्या ज्या फोडी आहेत ह्या सुकवून घेणार आहोत. आता जेव्हा मी हे लोणचं करायला घेतलं त्यावेळी पाऊस होता, त्यामुळे ह्या ज्या फोडी आहेत ह्या मी फॅनखालीच व्यवस्थित सुकवून घेतलेल्या आहे आणि फॅनखालीसुद्धा ह्या फोडी व्यवस्थित सुकल्या जातात. आता ह्या फोडी सुकतायत तोवर आपण लोणच्यासाठीचा जो मसाला आहे तो करून घेणार आहोत. तर लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी इथे 15 ते 20 मिरे घेतलेले आहेत, 10 ते 12 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 40 ग्रॅम लसूण आणि आपला जो रोजच्या वापरातला चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत, 4 चमचे बडीशेप, 4 चमचे मीठ आणि 4 चमचे हिंग घेतलेला आहे. आणि 3 किलो कैऱ्यांसाठी इथे अर्धा किलो मोहरीची डाळ वापरलेली आहे. आता हे सर्व जिन्नस फक्त हिंग सोडून बाकी हिंग आणि लसूण सोडून बाकीचे सर्व जिन्नस आपण गरम करून मग वापरणार आहोत, कारण हे जे जिन्नस आहेत हे थोडेसे ओलसर असतात आणि त्यामुळे मग जे लोणचं आहे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. म्हणून हे सर्व जिन्नस हलके हलके गरम करून घ्यायचे आणि मग आपण हे लोणच्यासाठी वापरणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे बडीशेप चांगली गरम करून घेतलेली आहे. इथे बडीशेपचा कलर अजिबात चेंज केलेला नाही आहे, तर फक्त हाताला चांगली गरम लागेपर्यंत बडीशेप गरम करून घ्यायची. त्यानंतर म्हणजे खडे मसाले आहेत, लवंग, मिरी, दालचिनी हे सगळं गरम करून घ्यायचं. आणि हे सर्व जिन्नस गरम करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच ठेवायची, मध्यम किंवा मोठी अजिबात करायची नाही. आणि सर्व जिन्नस गरम करून झाल्यानंतर थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. किंवा आता इथे मेथ्या पण गरम करून झालेल्या आहेत, तर मेथ्या फार गरम करायच्या नाही, कारण मेथ्यांचा जो कडवटपणा आहे फार गरम केलं तर मेथ्यांचा कडवटपणा लोणच्यामध्ये उतरतो. मोहरीची डाळ जी आहे ती मी 2 बॅचेसमध्ये गरम करून घेतलेली आहे, कारण ती थोडी जास्त प्रमाणात आहे म्हणून. तर मोहरीची डाळ पण गरम करून झाल्यानंतर एका ताटात थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. आता इथे आपण जे मीठ वापरतोय ते सुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण मिठामध्ये पण एक प्रकारचा ओलसरपणा असतो आणि मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून जे मीठ आहे ते सुद्धा इथे गरम करून मगच वापरायचे. तर मीठही इथे चांगलं गरम करून झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम कुठेच इथे मध्यम किंवा मोठी केलेली नाही आहे. तर सर्व जिन्नस आपण इथे गरम करून घेतलेले आहेत आणि आता हे पूर्णपणे थंड देखील झालेले आहेत. त्यापैकी जे खडे मसाले आणि मेथीदाणे आहेत हे आपल्याला मिक्सरला हलकेसे फिरवून घ्यायचे आहेत, फार बारीक पूड करण्याची आवश्यकता नाही. आणि जी बडीशेप आहे ती सुद्धा मी थोडीशी ओबडधोबड अशी मिक्सरला वाटून घेणार आहे. फक्त मोहरीची डाळ जी आहे ती आपण इथे मिक्सरला फिरवून घेतलेली नाही आहे, तर ती आहे तशीच वापरायची आहे. तर इथे हे पहा, मेथीदाणे आणि जे खडे मसाले आहेत ते मिक्सरला वाटून घेतलेत आणि बडीशेप देखील. आता इथे आपल्याला लोणच्यासाठी जे तेल वापरायचे ते इथे घेतलेलं आहे अर्धा किलो. तर अर्धा किलो तेल इथे चांगलं गरम होण्यासाठी ठेवायचे. तर हे शेंगदाणा तेल इथे वापरलेलं आहे, तर हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करताना सुद्धा गॅसची जी फ्लेम आहे ती कमी किंवा मध्यम चालू शकेल, पण फार हाय फ्लेमवर गरम करायचं नाही. तेल गरम झाले, आता ते एक 5 मिनिटासाठी फक्त काढून ठेवायचे. फार थंड किंवा कोमट करायचं नाही, तर फक्त एक 5 मिनिट आपण हे असंच ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आता ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी टाकायचं आहे हिंग, त्यानंतर जे खडे मसाले आणि मेथीदाणे वाटून घेतले होते ते टाकायचे, लसूण टाकायचा, बडीशेप टाकायची आणि त्यानंतर मग सगळी मोहरीची डाळ यामध्ये टाकून घ्यायची आहे. मोहरीची डाळ सुरुवातीलाच टाकायची नाही, तर नंतर टाकायची आहे. आता मगाशी जे मसाल्याचे पदार्थ दाखवले किंवा लोणच्याचा मसाला करण्यासाठीचे पदार्थ दाखवले त्यामध्ये लाल तिखट नव्हतं, तर लाल तिखट इथे आपल्याला 150 ग्रॅम वापरायचे. हे मी घरी केलेले जे लाल तिखट आहे तेच वापरलेलं आहे. तर यामध्ये लवंगी, बेडगी, काश्मीरी आणि पांडी मिरची अशा मिरच्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर जे मीठ आहे तेही टाकून घ्यायचे आणि हे सगळे मसाले ह्या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. मसाले तेलामध्ये मिक्स करून झाले की मग हा जो लोणच्यासाठीचा मसाला आहे तो आपला इथे तयार झालेला आहे. आता हा जो लोणच्याचा मसाला इथे तयार झाला हा बऱ्यापैकी गरम आहे आणि हा गरम मसाला आपण लगेच वापरणार नाही आहोत, तर हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर मसाला लवकर थंड व्हावा म्हणून मी एका पसरट भांड्यात काढून घेतला आहे. आता मसाला इथे पूर्ण थंड झालेला आहे, कोमटही नाही आहे, पूर्ण थंड आहे. त्यामध्ये आपण ह्या ज्या फोडी सुकवून घेतलेल्या आहेत कैरीच्या त्या टाकून घ्यायच्या आणि हा जो मसाला आहे तो ह्या कैरीच्या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर आता हा मसाला आणि कैरीच्या फोडी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. तर इथे हा सगळा मसाला आणि कैरीच्या फोडी व्यवस्थित एकत्र करून झालेला आहे. आता हे जे कैरीचं लोणचं आहे ते एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. तर जी आपण बरणी लोणचं भरण्यासाठी वापरणार ती चांगली स्वच्छ आणि कोरडी असली पाहिजे. त्या बरणीत हा मसाला भरायचा आणि लोणचं भरायचं आणि लोणचं भरण्यासाठी काचेचीच बरणी वापरावी, प्लास्टिकचा डब्बा किंवा पितळेचा डब्बा वापरायचा नाही. आता हे जे लोणचं आहे ते मी सुरुवातीला एक बरणी घेतली, परंतु त्यामध्ये सगळं लोणचं काही मावलं नाही म्हणून मी नंतर दुसऱ्या बरणीत भरून घेतलेलं आहे. आता कुठलंही लोणचं जेव्हा टिकवायचं असेल तर त्या लोणच्याच्या वरती 1 ते 2 इंच तेलाचा थर असला पाहिजे. तर सुरुवातीला इथे आपण 500 ml तेल वापरलेलं होतं. त्यानंतर परत मी 250 ml तेल चांगलं गरम केलं, ते पूर्ण थंड केलं आणि त्यानंतर मग ते तेल मी या लोणच्यावर ओतून घेतलेलं आहे. जेव्हा असं अशा प्रकारे तेल ह्या लोणच्यावर असतं तेव्हा ते लोणचं अगदी वर्षभरापेक्षाही जास्त काळ टिकतं. तेल टाकल्यानंतर या बरणीला घट्ट झाकण लावायचं आणि आठवडाभरानंतर परत एकदा हे जे लोणचं आहे एका कोरड्या चमच्याने खालीवर खालीवर करून घ्यायचं. म्हणजे मग जे लोणचं आहे ते व्यवस्थित सगळीकडे मसाले वगैरे लागले जातात. आणि ह्या लोणच्यामध्ये कुठलाही ओला चमचा टाकायचा नाही, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं.
आणि जेव्हा पण तुम्हाला खाण्यासाठी लोणचं घ्यायचं असेल तर दरवेळेस एवढी मोठी बरणी उघडण्यापेक्षा एका छोट्या बरणीत हे लोणचं काढायचं, जेवढं वापरायचं आहे तेवढं, आणि परत ह्या बरणीला चांगलं घट्ट झाकण लावून ठेवायचं. ह्या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर तुम्ही जे लोणचं बनवले ते वर्षभरापेक्षाही जास्त काळ टिकतं, त्याला अजिबात बुरशी येत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.